दूर सुनाऊं उस दिन का सत्रह सौ तीस आबाद रहे उस वीर अमृता देवी की बेडोइत में वाराड़ कहे, बेडोइत में वाराड़ कहे। वागणी लड़ी पेड़ा हित में नायक सुनी सैनिकों ने लकड़ी काटण ने भेज दिया जोधाना राजा अभय सिंह ने। जोधाना।
झाडांची म्हणजे लाकडांची गरज होती आणि ते लाकूड मिळवण्यासाठी त्याने आपल्या सैनिकांना आदेश दिला की जंगलामध्ये जा आणि जंगलातून झाडं लाकूड घेऊन या, चुना वितळवण्यासाठी, म्हणजे आपण आपला महल, आपला राजवाडा, आपण किल्ला बांधू. त्या महारा महाराजा जो होता, जो राजा होता, त्याचे सर्व सैनिक जंगलामध्ये गेले. जंगलामध्ये गेल्यानंतर एक खेजडी नावाचं एक गाव आहे आणि त्याच गावामध्ये खेजडी नावाचे वृक्ष राजस्थानमध्ये फार मोठ्या मोठ्या म्हणजे प्रमाणात आढळतात. राजस्थानमध्ये वाळवंट आहे, बरोबर आहे, आणि हे झाडं वाळवंटामध्ये निर्माण होतात. कल्पना करा की वाळवंटामध्ये जर हे झाडं निर्माण होत असेल, त्यातही हे उन्हाळ्यामध्ये फार हिरवे कंच आणि हिरवेगार असतात. त्यांचा पाला पालापाचोळा सुद्धा जनावरांसाठी उपयोगी आहे, औषधीसाठी उपयोगी आहे. हे सैनिक गेले जंगलामध्ये आणि त्या झाडाची कत्तल कत्तल करू लागले, झाडं तोडू लागले. झाडं तोडत असताना हॅलो, हे सर्व माहिती झालं अमृता देवीला. अमृता देवी ह्या बिश्नोई बिश्नोई राजस्थानमध्ये एक जमात आहे, बिश्नोई जमात समाज, समजलं का? त्या जमातीच्या या होत्या. त्या स्वतः जंगलामध्ये गेल्या. जंगलामध्ये जाऊन स्वतः जे सैनिक आले होते झाड तोडण्याकरिता, त्यांना विरोध केला की झाड तोडायचं नाही, हे आमचं झाड म्हणजे दैवत आहे, या झाडामुळे आम्ही आज जिवंत आहोत, आमचं हे म्हणजे पवित्र असं झाड आहे. सैनिक मानले नाही, सैनिक झाडं तोडत होते. शेवटी अमृता देवी त्या झाडाजवळ गेल्या आणि म्हणाल्या की अगोदर कोणाला तोडा लागल, कोणाला मारा लागल, हा इनको मारना है तो अगोदर मेरी जान लेना पडेगा, असे म्हणतात ना, बरोबर आहे. अगोदर मला मारा आणि त्याच्यानंतरच झाड तोडा. सोबत तिच्या दोन मुली सुद्धा होत्या. चित्रामध्ये दोन मुली दाखवलेल्या आहेत. चित्रामध्ये दोन मुली सोबत होत्या. त्या मुलींच्या समोर त्या राजाच्या सैनिकांनी अमृता देवीला मारलं, एक झाड वाचवण्यासाठी, समजलं का? तेच पाहून त्यांच्या मुली, दोन्हीही मुली दुसऱ्या झाडाजवळ गेल्या आणि त्यांनी म्हटलं की मलाही मारा.
मला मारल्यानंतरच झाड तोडा. त्या दोन्हीही मुली मुलींना मारलं. एवढंच नव्हे तर ही बातमी त्या खेजडी गावामध्ये गेली आणि गावातले स्त्री पुरुष सर्व त्या जंगलामध्ये आले आणि प्रत्येक झाडाला प्रत्येक झाडाला चिपकू लागले. समजलं का? आणि ज्या ज्या झाडाला चिपकले ते लोक, त्या सर्व लोकांना या सैनिकांनी मारलं. असे तीनशे साठ लोकांना मारलं, महिलांनी पुरुषांना, तीनशे साठ लोकांचा बळी गेला. कळलं का? ही बातमी गेली कोणाजवळ? राजाजवळ. राजानं आदेश दिला होता फक्त झाडं आणायचा, मारायचा आदेश दिला नव्हता. राजानं मग नंतर पुन्हा आदेश काढला की याच्या नंतर हे जे झाड आहे, कोणतंही झाड, कोणतंही झाड, कोणताही सैनिक, कोणताही व्यक्ती तोडणार नाही, कारण झाड आहे म्हणून आपण सर्व जिवंत आहोत. ही घटना होती अकरा सप्टेंबर सतराशे तीस मधली. सतराशे तीस, जवळपास आजपासून साडेतीनशे वर्षापूर्वी. साडेतीनशे वर्षापूर्वी नंतर दोन हजार तेरा मध्ये भारत सरकारने अमृता देवीच्या स्मरणार्थ अकरा सप्टेंबर हा दिवस राष्ट्रीय वन हुतात्मा दिन साजरा करण्याचं ठरवलं. आणि आज संपूर्ण भारतामध्ये जेवढे काही वन विभाग आहेत त्या वन विभागामध्ये हा दिन साजरा केला जातो. कोणाच्या स्मरणार्थ? अमृता देवीच्या. हे सर्व लोक ज्या ज्या झाडाला चिपकले त्यालाच नाव दिलं त्यांनी चिपको आंदोलन. तर या स्मरणार्थ आज आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. दुसरा एक.